नमस्कार, मी अनघा. आजच्या गोष्टीचा क्रमांक आहे 122, मनुष्याचे कर्तृत्व श्रेष्ठ. एकदा गप्पा मारता मारता बादशानं बिरबलाला एक प्रश्न विचारला. बिरबल, मनुष्याचं कर्तृत्व श्रेष्ठ की निसर्गाचं कर्तृत्व श्रेष्ठ असते सांग बघू. जहापना, कधीकधी निसर्गापेक्षा मनुष्याचं कर्तव्य श्रेष्ठ असू शकतं, त्याचीच किंमत जास्त ठरू शकते. तू हे सिद्ध करून दाखव तरच मी हे सगळं मान्य करीन, असं बादशाह म्हणाला. बादशाहच्या म्हणण्याप्रमाणे बिरबलानं एक कुशल शिल्पकाराला संगमरवराचा सुरेख पुष्पगुच्छ बनवायला सांगितला. पुष्पगुच्छ तयार होता शिल्पकाराने तो बादशाला अर्पण करण्यासाठी दरबारात आणला. संगमरवरी दगडाचा गुलाबाच्या गुच्छासारखा दिसणारा सुंदर पुष्पगुच्छ बघून बादशाहाला खूप आनंद झाला. त्याने खुश होऊन शिल्पकाराला पुष्पगुच्छाबद्दल 100 मोहरा आणि वर 50 मोहरा बक्षीस दिल्या. त्याच्या दुसऱ्याच दिवशी बिरबलाच्या सांगण्याप्रमाणे बागेतील माळ्याने खऱ्या गुलाबाचा एक गुच्छ करून दरबारात आणला आणि बादशाला अर्पण केला. बादशाने तो गुच्छ हातात घेऊन एक वार त्याचा वास घेतला आणि खजिनदाराला सांगितले, याला 5 मोहरा बक्षीस म्हणून द्या. बादशाह असं म्हणताच बिरबल समोर आला आणि म्हणाला, जहापना, माळ्याने निसर्गाने निर्माण केलेली फुलं आणली तरी त्याला आपण 5च मोहरा आणि दगडाच्या पुष्पगुच्छाला मात्र आपण 150 मोहरा बक्षीस दिले आहेत. निसर्ग कर्तृत्वापेक्षा मनुष्याच्या कर्तृत्वाला कधीकधी जास्त किंमत असते हे यावरून आपणच आपल्या कृत्यानं सिद्ध करून दिलं आहे, नाही का? या बिरबलाच्या बोलण्यावर बादशाह मात्र निरुत्तर झाला. कधी कधी अशा गोष्टी ह्या निसर्गामध्ये घडत असतात की मनुष्यसुद्धा आपलं कर्तृत्व निसर्गापेक्षा श्रेष्ठ आहे हे दाखवू शकतो. तुम्ही प्रयोग करून बघा अशा गोष्टीचा, तुमची श्रेष्ठता नक्कीच सिद्ध होईल. आवडल्यास गोष्ट लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो.